Audio Jungle. Audio Jungle.
इतर महाराष्ट्रातले राज्य सोडले तर महाराष्ट्रातलं पहिलं असं इतकं मोठं प्रमाणावरचं मंदिर, त्याची एकोणपन्नास वर्षापूर्वी स्थापना झाली. जेव्हा स्थापना झाली आजूबाजूला जंगल होतं, एकच मंदिर या ठिकाणी होतं. बाबांनी लावलेलं हे छोटंसं रोपटं आज त्याचा वटवृक्ष झालाय. आपण बघताय सगळ्या परिसर, यात एक शिक्षण संस्था पण परमपूज्य बाबांच्या आशीर्वादाने जे की एक सामाजिक बांधिलकीतनं या ठिकाणी शाळा सुद्धा चालवली जाते. आज आपण निश्चितपणे आमच्या विनंतीला मान देऊन आलेला आहात. उद्या अर्थात सव्वीस तारखेला भगवान श्रीकृष्णांचा जन्म आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गोपाल काला, गोपाल कालाच्या दिवशी मिरवणूक, आदल्या दिवशी रात्री जन्मोत्सव, दुसऱ्या दिवशी गोपाल कालानिमित्त दहीहंडी, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं भगवान श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतो. आणि सर्व धर्मीय सर्व पक्षीय लोकांना या ठिकाणी निमंत्रित केलं जातं या हरी. आणि प्रत्येक जण या ठिकाणी नतमस्तक होतो, प्रत्येक जण आशीर्वाद घेण्याकरता दरवर्षी येतच असतो. वेळ थोडीशी मागं पुढे असते, परंतु लाखो भाविक सुद्धा जन्माष्टमीचा दिवस असेल, त्याच्यानंतरचा गोपाल काल्याचा दिवस असेल, अनेक भक्तगण या ठिकाणी भगवंताच्या दरबारामध्ये या ठिकाणी येत असतात. आणि आपण बघतोय की पहिल्या दिवशी तर जन्माष्टमीच्या दिवशी लाखो लोकांच्या रांगा सुद्धा या ठिकाणी लागतात. आम्हाला पार्किंगला जागा नसते, पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य असतं, विद्युत विभागाचं सहकार्य असतं, आपल्या माध्यमातून माध्यमाच्या प्रतिनिधीचं सुद्धा दरवर्षी सहकार्य असतं. फार काही वेळ घेणार नाही. आपलं स्वागत आणि आभार व्यक्त करत असताना साहित्याचार्य परमपूज्य श्रद्धेय संतोषी शास्त्री कपाटे हे सुद्धा या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. सुदर्शन महाराज कपाटे जे आता मथुरा भगवान श्रीकृष्णाची जन्मभूमी, त्याच्या न्यासचे सुद्धा ते एक सदस्यपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि ते सुद्धा एक आता देश पातळीवरच भगवान श्रीकृष्णाचे विचार, धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं सुद्धा त्यांच्या माध्यमातून काम होणार आहे. आमच्या या ट्रस्टचे सन्माननीय वकील साहेब ॲडव्होकेट झिंजुर्डे पाटील साहेब हे सुद्धा आवर्जून उपस्थित आहेत. मी मुद्दामून या ठिकाणी उल्लेख करेन की माननीय मंत्री महोदय सावे साहेब आहेत, अंबादासजी दानवे साहेब आहेत, संदीपानजी भुमरे साहेब आहेत, चंद्रकांतजी खैरे साहेब आहेत, भागवतजी कराड साहेब आहेत, विजय शिरसाट साहेब या मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. मी स्वतः आहे, त्याचप्रमाणे राजूजी शिंदे, अशा वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येक जण येणार आहे. आमची विनंती जन्म जन्माच्या वेळेस या सगळ्यांनी यावं.
पालकमंत्री साहेबांनी सुद्धा, अब्दुल सत्तार साहेबांनी सुद्धा मान्य केलेलं येण्याचं, त्यांना सुद्धा स्वतः सुदर्शन महाराज जाऊन निमंत्रण देऊन आले, त्यांच्यापर्यंत सुद्धा निरोप गेलेला आहे. सर्व पक्षीय सर्व धर्मीय, मी म्हटलं तसं कुठल्या प्रकारचं इथं राजकारण नसतं. माझी स्वतःची पॉलिटिकल आणि सोशल कारकीर्द इथंच सुरू झालेली, मी सुद्धा या संस्थेचा एक घटक आहे. म्हणून प्रत्येक वर्षी या श्रीकृष्ण जन्मोत्सव असेल, एकतीस डिसेंबर तीस एकतीस डिसेंबरला याचा वर्धापन दिन असेल, अशा वर्षात दोनदा त्या ठिकाणी मोठे कार्यक्रम, बाकी वर्षभर कार्यक्रम सुरू असतात. आणि परमपूज्य आमच्या आत्याबाई नागराज बाबा त्यांची पदवी आहे आणि आता त्या गादीवर परमपूज्य आत्याबाई सुभद्राबाई कपाटे या विराजमान आहेत. त्यांचं थोडंसं पावसामुळे तब्येतीचं कारण आहे, त्याच्यामुळे त्या येऊ शकत नाही, परंतु त्यांच्या सुद्धा मार्गदर्शनाखाली ते सगळे भाऊंच्या बाबांच्या आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली हा दोन दिवसीय उत्सव साजरा होत असतो. आपण प्रत्येक वर्षी प्रसिद्धी देतच असतात आणि मला वाटतं या या वर्षी सुद्धा आपल्या माध्यमातून जसं आजपर्यंत आपण आशीर्वाद दिले लेखणीच्या रूपाने कॅमेऱ्याच्या माध्यमातून, तसंच आपलं सहकार्य आणि आशीर्वाद आमच्यावर असू द्या ही सुद्धा विनंती करतो. आणि मी सुदर्शन महाराज कपाटे यांना विनंती करतो की आपण आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करावं. आदरणीय सुदर्शन.
गेल्या पन्नास वर्षापासून सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असलेलं हे आपलं भगवान श्रीकृष्णांचं मंदिर आपल्या सर्वांना सर्वश्रुतच आहे. कैवल्यवासी महंत श्री नागराज बाबा यांनी या मंदिराची स्थापना केली आणि समाजातल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये एक खूप मोठा मोलाचं कार्य या आपल्या मंदिराने केलेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण दोन दिवसाचा हा जन्मोत्सव आयोजित केलेला आहे. बंधूंनो, या जन्मोत्सवाच्या निमित्ताने समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना इथे बोलवून भगवान श्रीकृष्ण चरणी समर्पित होण्याचं अहोभाग्य सर्वांच्या वाट्याला येणार आहे. सव्वीस तारखेला सकाळपासून हा उत्सव चालू होणार आहे. आपल्या संभाजीनगर शहराचे जिल्हाधिकारी स्वामीजी यांची आमची आता चार दिवसापहिले भेट झाली. महापौर साहेबांच्या माध्यमातून आम्ही तिथे पोहोचलो होतो, कारण की यावर्षीपासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन हा शासन स्तरावर मानण्यात येणार आहे. तसा जी आर शासनाने काढलेला असल्यामुळे त्याची अंमलबजावणी आपण करावी यासाठी आणि शासनाने पहिल्यांदाच ईश्वर अवताराचा फोटो प्रकाशित केलेला आहे, जो मानव संप्रदायाने काल्पनिक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा एक प्रतिकात्मक फोटो म्हणून शासनाला दिला होता, तो शासनाने छापलेला आहे बंधूंनो. आणि तो छापलेला फोटो प्रत्येक शासनाच्या कार्यालयामध्ये लागावा यासाठी म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला भाऊंच्या मदतीने गेलो होतो आणि जिल्हाधिकारी साहेबांनी ते मान्य केलं आणि सर्वीकडे आम्ही तसे जी आरची अंमलबजावणी करू असं आम्हाला आश्वासन दिलं. परंतु तिथे बोलत असताना साहेब म्हणले अजून काय उपक्रम वगैरे चालतात अशी चर्चा झाल्यावर सांगितलं साहेबांना की आता सव्वीस तारखेला कृष्ण जन्मभूमी कृष्ण जन्म महोत्सव होणार आहे, तर आपण त्याला जरूर यावं. साहेबांच्या विनंतीला त्यांनी तात्काळ होकार दिला की मी सात वाजता जरूर येईल, कारण की संध्याकाळी माझ्या इथे सुद्धा मी हा अवसर करत असतो आणि जन्मोत्सव माझ्या घरामध्ये सुद्धा मी मानतो, परंतु सात वाजता मी मंदिरामध्ये आरतीसाठी जरूर येणार आहे, माझी इच्छा आहे. आणि मी जेव्हा जेव्हा पैठणला जात असतो म्हणे तेव्हा माझं येणं तिथे असतं म्हणे, पण मी नॉर्मल याच्यामध्ये येऊन जात असतो. म्हणजे मग यावर्षी आपले विशेष आकर्षण म्हणून किंवा विशेष एक मंदिराला प्राधान्य म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी येण्याचं कबूल केलं तर सात वाजता माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते महापूजा आणि महाअभिषेक होणार आहे बंधूंनो. त्यानंतर संध्याकाळी आपल्या दरवर्षीप्रमाणे भरतनाट्यम ही जी काही भारतीय नाट्य संस्कृती आहे त्यातल्या नृत्य प्रकाराद्वारे भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तीला मानवंदना आणि त्याचबरोबर आलेल्या भक्तांचंही स्वागत संस्थेच्या वतीने नृत्याद्वारे करण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर बन्सवाल जे आहे राजेंद्रजी बन्सवाल त्यांचं दरवर्षी जे आपल्याकडे सेवा असते त्यांच्या वतीने भजन संध्येचा कार्यक्रम आयोजित केला जातो. अशा पद्धतीने आपण संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम करणार आहोत. बारा वाजता हे जे काही मान्यवरांचे आपल्याला नावं दिलेले आहेत, संभाजीनगर पूर्वचे आमदार आहेत अतुल सावे साहेब आहेत, अंबादास दानवे आहेत, खासदार श्रीमान संदीपानजी भुमरे साहेब आहेत, चंद्रकांत खैरे साहेब आहेत, भागवत कराड साहेब जे आहेत, आपले कार्यसम्राट आमदार आमदार संजयजी शिरसाट साहेब आहेत आणि आमचे पारिवारिक जे आमचे राजकीय सदस्य यांना आम्ही म्हणतो माननीय नंदकुमारजी घोडेले साहेब आहेत आणि नवीनच शिंदे गटातून ठाकरे गटात आलेले आपले राजू नाही बीजेपीतून ठाकरे गटात आलेले आपले शिवसेनेचे राजू शिंदे साहेब आहेत. अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाआरतीचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. यावर्षी संस्थेने एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. आपण इतर सर्व ठिकाणी पाहत असाल, अभिषेक करणे ही एक आपल्या हिंदू धर्माची पद्धत आहे बंधूंनो. पण आजपर्यंत अशा पद्धतीचा अभिषेक केवळ संध्याकाळी बारा वाजताच आम्ही करत होतो, परंतु संस्थेने सर्वानुमते निर्णय घेतला की आलेल्या प्रत्येक भाविक भक्ताला भगवान श्रीकृष्णाला काहीतरी समर्पित करण्याची संधी आपण दिली पाहिजे आणि त्यासाठी सकाळपासूनच म्हणजे सव्वीस तारखेला सकाळपासून तर सत्तावीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत हा अभिषेक जे आहे कंटिन्यू आपण आलेले भक्त लोक त्या अभिषेकचा तिथे दही दूध वगैरे सगळं अवेलेबल असणार आहे. पंचामृताने अभिषेक करण्याची सोय या वर्षीपासून मंदिरामध्ये दोन दिवसासाठी करण्यात आलेली बंधूंनो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी साई वृंदावन कॉलनी महापौर साहेबांचं जे निवासस्थान आहे तिथून तर भगवान श्रीकृष्णाची भव्य दिव्य मिरवणूक आपण काढत असतो. ती मिरवणूक रस्त्यावरून अशी पूर्ण परिवार आपले जे साई वृंदावन कॉलनी आहे त्या कॉलनीमधून जाऊन त्या चौकातून आपल्या आश्रमामध्ये येत असते बंधूंनो सत्तावीस तारखेला. आणि ती मिरवणूक झाल्यानंतर मिरवणूक झाल्यानंतर पाच वाजता एक भजन संध्येचा कार्यक्रम असणार आहे.
तो आहे सुंदर हरी गोविंदा. हा एक संध्याकाळी कार्यक्रम आहे. त्याच्या आधी दहीहंडीचा कार्यक्रम एक आयोजित केलेला आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये या वर्षीपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे आपला विवेकानंद शाखा इकडची, त्याचे सक्रिय जे सदस्य आहेत, आपल्या सगळ्या परिवारामधलेच लोक आहेत, ते इथे पूर्ण वेळ इथं कार्यकर्ता म्हणून सेवा देण्यासाठी उपस्थित असणारे म्हणून. आणि अशा पद्धतीने हा दोन दिवसीय श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा कार्यक्रम आपण संस्थेच्या वतीने साजरा करणार आहोत. माननीय अब्दुल सत्तार साहेबांशी संपर्क आम्ही करत आहोत आणि साहेबांना आम्ही निमंत्रित करून यावर्षी त्यांना इथे आपण पूजनासाठी बोलवणार आहोत की सर्व धर्म समभाव या भावनेतून भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींच्या महाआरतीसाठी साहेबांची उपस्थिती ही आम्हाला प्रार्थनीय आहे. वर्तमान स्थितीमध्ये राज्याची जी काही स्थिती आपण सगळे पाहत आहोत, आजच आता आपण सर्व पक्षीय लोकांनी एक प्रकारचं आंदोलन केलेलं आहे. अतिशय आपल्याला गंभीर समस्या आपल्या समोर निर्माण झालेली बंधूंनो. कोणत्याही दोन गटामध्ये किंवा कोणत्याही दोन गटांच्या व्यक्तीने समाजाचं अशा प्रकारचं नुकसान करणं, तेही भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींच्या जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला अशी घटना होणं, हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने खूप म्हणजे लांछनास्पद गोष्ट आहे. ज्या काही चार पाच घटना आता झालेल्या आहेत, भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तीने सोळा हजार एकशे आठ ज्या राण्या होत्या त्यांना समाजामध्ये सन्मानजनक वागणूक मिळावी यासाठी स्वतःचं राणीपद त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे स्त्रीचा सन्मान कसा करावा हे भगवान श्रीकृष्णांनी द्वापार युगामध्येच आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आपण एकीकडे सर्व त्यांचे भक्त म्हणून मिरवतो, परंतु वागत असताना या माता बहिणींचा सन्मान आपल्या